धनंजय मुंडे या ठिकाणी बॅटिंग करताना धनंजय मुंडे यांची तुफान बॅटिंग या ठिकाणी परळीकर पाहत आहेत. परळीकरांना हा धनंजय मुंडे यांचा एक वेगळा अनुभव पाहायला मिळत आहे. एकीकडे राजकारणात खळबळ आणि इकडे क्रिकेटच्या मैदानावर देखील खळबळजनक अशी पारी या ठिकाणी धनंजय मुंडे खेळताना. आतापर्यंत धनंजय मुंडे यांच्या बॅटिंगमधून जवळपास पंच्याहत्तर रनाची खेळी झालेली आहे आणि यानंतर धनंजय मुंडे नक्कीच शतक करतील असं म्हणायला हरकत नाही. हा धनंजय मुंडे यांचा जोरदार षटकार, चार रन. या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी चार रनाचा हा शॉट जोरदार मारलेला आहे. त्यानंतर हा दुसरा चेंडू, याचबरोबर धनंजय मुंडे आपल्या परळीकरांचं मन या ठिकाणी जिंकताना आपल्याला पाहायला दिसत आहेत.